गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जपमाळेचे नियम सांगणार आहे व आपण दिवसामध्ये किती माळे केल्या पाहिजेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आपल्याला जर जमत असेल तर अकरा माळे केल्या पाहिजे. जर तुम्हाला तुम्ही कामामध्ये असाल किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक माळ केली तरीही चालेल, पण त्या माळेमध्ये एकशे आठ मणी असणे आवश्यक आहे व ती माळ रुद्राक्षाची असावी. आता रुद्राक्षाच्या माळेचे मी तुम्हाला काही फायदे सांगणार आहे. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक असते. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, त्यामुळे रुद्राक्षाची माळ हे आपल्या घरामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. तुमचा जप करून झाल्यावरती जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम ती डाव्या नेत्राला लावायची आणि नं नंतर तिचा स्पर्श उजव्या नेत्राला करायचा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करायचा नाही. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. आणि जर तुम्ही एका माळेवरती एका देवाचा जप करत आहात, उदाहरणार्थ तुम्ही एक माळ घेतली आणि त्याच्यावर श्री स्वामी समर्थांचा तुम्ही जप करत आहात, तर लक्षात ठेवा त्या माळेवरती तुम्ही दुसऱ्या कुठल्याही देवाचा जप करू शकत नाही. त्यामुळे जी माळ एका देवासाठी वापरलेली आहे तर तुम्ही ती माळ त्याच देवासाठी शेवटपर्यंत वापरायची आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.